आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या. धम्माल comedy वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
कशाला भे लागलाय? वकील आहे का भिता बेताळ आहे? घरंदाज घराणं आमचा, मी काका पुतणे आम्ही दोघं संघ आहे तुमच्या. तुम्हाला सांगतो, ताटाला ताट लावून आमदाराच्या आम्ही असं जेवली गेले आठवड्यात. होय मग.
अहो टेन्शन येतंय, काय करायचं आता?
आम्ही दोघं असल्यावर कशाला? नमस्कार.
आमदार आहे, ताटाला ताट जेवायला आहे, खरं आहे.
मग
का त्या जीवस तर हल्ला नाही देत ना तुम्ही?
कोण?
त्यांनी आमदार.
आम्हाला बळजबरीने जेवा जेवा नको नको म्हणतो होतो आम्ही, तर नाही नाही जेवल्याशिवाय जायचं नाही म्हणून आम्ही जेवून आलो.
आम्हाला आम्हाला माहिती आहे सगळं, किती प्रेम आहे.
प्रेम आहे आमच्यावर प्रेम आहे आमदार साहेबांचं. आम्हाला म्हटलं घरंदाज घराणं आहे तुमचं, ताटाला ताट लावून जेवूया. आणि आम्ही असं काय म्हणजे अन्याय करत नाही कोणावर. न्याय म्हणजे न्याय असतो आपल्यावर. जर आपलं खटकतं तर खटकतंय मग, पण इमानदारी आमच्या रक्तात आहे. आम्ही असंच बेईमानगिरी करत नाही. ह्यांना कोण तर फोन करतंय आणि ब्लॅकमेल करायला लागले.
विषय काय माहिती आहे का, एक जण मला रात्रभर रात्री झोपू दिली नाही.
हा.
काय म्हणतंय?
फोन केलाय आणि सावकारकीची केस टाकणार म्हणते.
हा.
इथं झोप लागा नाही, इथं निवांत झोपलाय वे. हा.
फायटर भाऊ,
काय?
रातभर आज झोपू दिली नाही वकील साहेबाला आणि तुम्ही झोपायला लागला निवांत.
कोणाला?
वकील साहेबाला.
कशाला वकील साहेबाला झोपू देत नाही मी? आणि तुम्ही इकडे का आलाय?
फोन करून आम्ही आलोय की, पण फोन करून कशा बाय धमकी देताय?
पण काय काम आहे तुमचं? कोणाला धमकी देतोय?
वकील साहेबाला.
काय याडबीड लागले का सरपंच? काय माणसात आहे का? मी धमकी देतोय?
तुम्हीच देताय या दुसऱ्या फोनवर.
अहो सरपंच, पण मी धमकी देणारा माणूस आहे का मला तुम्ही सांगा की.
काय माणूस तुम्ही?
अण्णा.
आता ही सरपंच उगाच बोलल का?
वकील साहेब, विश्वास नाही का आमच्यावर?
हा.
रातचं इंदारचं इच्छू काट्याचं काय बी घडू शकतंय.
तुम्हाला सांगतो, टायरात घालून मारणार तुम्हाला. तुम्ही टेन्शन बीपी वाढणार, अटॅक येणार, तुम्ही मरणार, हा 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 असं होणार तुम्हाला सांगतो. आणि दुसरी गोष्ट काय होणार माहिती आहे का? मेला तर तुम्हाला देवबाबळी सुद्धा जाळणार नाही माणसं.
लगा भिलोय पहिलाच मी, मला पाकच गार करायला लागलाय तुम्ही.
वकील साहेब, तुम्ही काय करा माहिती आहे, तीस हजार द्या मला, माझे मी बघतो काय करा.
तेच काय चाळीस देतो, पण मी आज
लगेच मिटवतो आजचा.
हा.
बापू, फोन द्या की.
काय येडा झालाय? फोन सोडून दुसरं काय तर मग.
फोन द्या.
वीस रुपये दे तू खायला का?
फोन द्या.
आता आता
पैसे न फोन द्या.
फोन बिन काय?
त्याला कसं द्याल चाल फोन तुम्ही?
काय झालं?
रातभर फोन कुणाला करत होता तुम्ही?
मी
तुम्ही मला सांगा, रातभर फोन कुणाला लावत होता?
काय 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 फोन लावत होतो?
मग काय करत होता?
तुला काय ध्यान ठेवायची गरज आहे? लावला असेल मी एखाद्या मित्राला.
मग आता पोरग मागते म्हणलं त्याला पार्क दे ना उगा.
नाही, फोन नाही देणार मी, मला लागतोय होतो ना.
या अशाने कसं होईल अजून तुमचं?
फोन द्या.
रडवा रडवा त्याला, मारा अजून.
गप गप. अगं फोन मारा, महत्वाचा फोन येते ग. काय त्याला करायचंय फोनला?
तुम्ही मला सांगा, रात्री तुम्ही फोन कोणाला केलत?